श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, तसेच सर्वांना आरोग्यदायी जीवन लाभू देत, हेच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज मी तुम्हाला म्हणजे जे काही आपल्या आरोग्याबाबत ज्या आपल्या तक्रारी आहेत, ज्या समस्या आहे, त्या निवारण्यासाठी एक सेवा सांगणार आहे. तर बघा, कधी कधी कसं होते ना की म्हणजे दवाखाना करूनसुद्धा आपल्याला म्हणजे गुण येत नाही दवाखान्याचा. म्हणजे आपल्या आरोग्याच्या तक्रारी ह्या सुरूच असतात. कितीही दवाखाने करा, काहीही करा, पण आपल्या आरोग्याच्या तक्रारी ह्या सुरूच असतात. आपल्याला त्रास हा होतच असतो. तर ही जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक विकास मार्ग यांच्या म्हणजे यांची सेवा आहे. तर ठीक आहे, तर हे तुम्हाला मी आज तुमच्यासोबत ही जी सेवा आहे ती शेअर करणार आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, पूजा करायची आहे. तुम्ही आता ही जी मी सेवा सांगत आहे सकाळीसुद्धा करू शकता किंवा सायंकाळीसुद्धा करू शकता. ठीक आहे, सकाळी करत असाल तर पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि देवासमोर तर आपण पूजा केल्यानंतर म्हणजे दिवा प्रज्वलितच करतो, तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, आसन टाकून बसायचं आहे स्वामींसमोर आणि 2 अगरबत्त्या लावायच्या आहे. 2 अगरबत्त्या लावायच्या आहे. त्यानंतर आपल्याला एका ग्लासमध्ये, स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे ग्लास भरून, आणि त्यामध्ये आपल्या उजव्या हाताची 3 बोटे बुडवून ठेवायची आहे. ठीक आहे, हे केलं तुम्ही आणि तुम्हाला सेवा करायची आहे. तर म्हणजे हे अगरबत्ती तुम्हाला लावून ठेवायची आहे आणि मधल्या उजव्या हाताची मधली 3 बोटे पाण्यामध्ये डुबवून ठेवायची आहे आणि सेवा करायची आहे. आता बघा, सेवा काय करायची आहे तर मी सांगते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ मंत्राची आपल्याला 3 माळ करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला 3 माळ जप करायचा आहे. त्यानंतर गायत्री मंत्राचा आपल्याला 1 माळ जप करायचा आहे. त्यानंतर धुमावती मंत्र 1 माळ जप करायची आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र याची आपल्याला 1 माळ जप करायची आहे. त्यानंतर कालभैरवाष्टक 1 वेळा वाचायचा आहे. त्यानंतर महामृत्युंजय कवच 1 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर धुमावती माला मंत्र हे आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर अथर्व वेदोक्त वल्गसूक्त हे आपल्याला 1 वेळा म्हणायचं आहे. ठीक आहे, आणि हे जे मी तुम्हाला सांगत आहे ते नित्यसेवेचं स्वामींचं पुस्तक आहे. त्यामध्ये तुम्हाला हे जे धुमावती मंत्र आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, कालभैरवाष्टक आहे, हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. तर अशी ही सेवा होती. आणि बघा, हे आपल्याला करायचं आहे आणि हे केल्यानंतर जी आपल्याला अगरबत्तीची रक्षा पडेल ती रक्षा उचलून त्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी सर्वांनी ग्रहण करायचं आहे. घरातील आजारी व्यक्तीला सुद्धा द्यायचं आहे आणि घरातील इतर कुटुंबियांना आपण सुद्धा घ्यायचं आहे आणि सर्वांनी ते पाणी घ्यायचं आहे.
तर अशी ही छोटीशी सेवा होती. तर ही स्वामींच्या चरणी मी ही सेवा अर्पण करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल माझे तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.